तुमच्या फेवरेट Lakme ब्रँडचं नाव हिंदू देवीवरून ठेवण्यात आलंय. गोष्ट आहे भारताच्या स्वातंत्र्यानंतरच्या काळातली. 1950मध्ये भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या लक्षात आलं की भारतीय बाजारात एकही कॉस्मॅटिक ब्रँड मेड इन India नाहीये. सगळीकडे फक्त विदेशी ब्रँडचंच वर्चस्व होतं. भारतीय महिलांना कॉस्मॅटिक्सची आवड होती, पण त्यावर होणारी सगळी कमाई परदेशात जात होती. तेव्हा नेहरूंनी जे.आर.डी. टाटा यांची भेट घेतली आणि स्पष्टपणे सांगितलं, आपल्याला असा भारतीय ब्रँड हवा आहे जो फक्त सौंदर्य वाढवणारा नसेल, तर पुढे जाऊन देशाचा अभिमान बनेल. आणि त्यातून जन्म झाला लक्ष्मी या ब्रँडचा. हो हो, तुम्ही बरोबर ऐकलेत, ब्रँडचं नाव लक्ष्मीच होतं. पण या नावाला थोडं मॉडर्न आणि ग्लोबल टच देण्यासाठी एका फ्रेंच ऑपेरा सिंगरच्या नावावरून त्याचं नाव ठेवलं गेलं, ते म्हणजे Lakme. टाटांनी फक्त एक ब्रँड तयार केला नाही, तर भारतीय महिलांसाठी आत्मनिर्भरतेचा एक मार्ग उघडला. विदेशी ब्रँड्सच्या बाजारात भारतीयतेचा मान उंच केला. हा ब्रँड होता made in India, made for India आणि अभिमानाने मेड बाय इंडियन्स. भारतातल्या या कॉस्मेटिक ब्रँडची स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.